हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना Fulwati आणि Telwati कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. तर त्या तुपात कशा भिजवायच्या आणि कशा सेट करायच्या ते पण बघणार आहोत. आणि मी तुम्हाला वाती आता करून दाखवते. आता श्रावण मास चालू झालेला आहे, इथून पुढे सगळे सण चालूच झालेले आहेत. तर त्यासाठी आपल्याला बड्डेला सणां हे बघा, त्यासाठी लागणारे साहित्य मी घेतले. दूध घेतले, कापूर घेतले आणि असा कापूस घेतला, बाजारामध्ये मिळतो तसा असा, आणि हा मेडिकलमध्ये मिळतो असा कापूस. कुठलाही कापूस तुम्ही वापरू शकता. सर्वप्रथम आपण आता कापूस घेतला असा, तो असा थोडा पिंजून घ्यायचा आणि असं अंगठा त्यात ठेवून असं दुमडून घ्यायचं, दुधाचा हात लावायचा असं. आणि याची दांडी मोठी होण्यासाठी परत थोडासा कापूस घेऊन त्याला असं ॲड करायचं असं, म्हणजे अशी खूप अशी छान प्रकारे अशी वात तयार होते अशी. आणि ही जास्त वेळ तेवते, आपल्या पूर्ण आरती होईपर्यंत थांबते, तेवत राहते अशी. हे बघा, अशा प्रकारे अशा वाती केल्यात मी. अजून करून दाखवते तुम्हाला. समईच्या वाती करण्यासाठी किती आकाराचे आपल्याला वात पाहिजे, समईसाठी लांबीची पाहिजे. आपल्याला काही वेळेस मोठी वात लागते, काही वेळेस आखूड वात लागते. तर अशा प्रकारे आपल्याला कोणी जोडी असेल ना तर त्याला एकाला असं करायला सांगायचं, असं करून ठेवायचा कापूस असा, आणि आपण पटापट त्या वळून घ्यायच्या. तर बघा, मी अशा करून घेतले. आपण TV बघता बघतासुद्धा असं करू शकतो. घरच्या घरी वाती केलेल्या तर आपल्याला किती आनंद होतो ना. हे बघा, असं घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये ही काडी अशी उदबत्तीची काडी मी अशी उदबत्तीचं इथलं हे असतं ना मटेरियल, ते काढून घेतले आणि याच्यात अशी ठेवायची. थोडासा असा दुधाचा हात घ्यायचा, असं फिरून घ्यायचं 3 वेळेस अशी, असा रोल करून घ्यायचा. आणि इकडचं टोक असं धरून असं खेचून घ्यायचं. ह्या बघा, या लांबीच्या वाती अशा. हे बघा, अशा करून घ्यायच्या. आहे की नाही घरच्या घरी वाती आपल्या करणं सोपं आणि TV बघता बघतासुद्धा करू शकते, लहान मुलंसुद्धा करू शकतात आपल्या घरातले. अशा प्रकारे मी वाती केलेल्या आहेत सर्व. या समईच्या वाती आणि या फुलवाती या फुलासारख्या असतात म्हणून याला फुलवाती म्हणतात. आता मी गाईचं तूप घेते. आता तुपात वाती भिजवण्यासाठी हे बघा अंदाजानेच घेते तूप. आणि आता हे वितळून घेते, गरम करून घेते. गॅसवर ठेवते गरम करायला. झालंय बघा तूप गरम. आता हे थंड करून घेते. याच्यामध्ये सुगंधी वाती करायच्या असतील ना तर याच्यामध्ये बघा कापूर घेतलाय, तो कापूर भीमसेन कापूर घेतला तरी चालतो किंवा असा कापूर घेतला तरी चालतो. याच्यात असं चुरून टाकायचा म्हणजे आपल्या वातींचा सेंट चांगला येते, किंवा अत्तर जरी टाकलं देवांना वापरतो आपण त्या अत्तर ना ते चांगलं चालतं. हे बघ आता या वातीना अशा तुपामध्ये भिजवून अशा याच्यात ठेवून घेते. हे बघ असं मोल्ड घेतले आता करून. आता याच्यामध्ये तुपाने असं हे टाकायचं, तूप टाकून घ्यायचं असं चमच्याने. असं आता हे सेट व्हायला ठेवायचं 4-5 तास असं. हे बघा पूर्ण आता याच्यात टाकून घ्यायचं असं. या झाल्या आपल्या Fulwati तुपात भिजवलेल्या. फ्रीझरमध्ये ठेवून घेते मी आता हे मोल्ड सगळे आणि 4-5 तासांनी दाखवते तुम्हाला. अशा हे बघा झाल्यात वाती आपल्या रेडी. आता फ्रीझरमधून काढल्यात मी. आता या मोल्डमधून मी काढून घेते. हे बघा अशा वाती झाल्या अशा. या वाती आपण दसऱ्या दिवाळीला पण लावू शकतो, बड्डेला पण लावू शकतो. आता ही फुलवात आहे आणि ही आता आपण वात एक लावत नाही ना, तर आपण दोन वाती लावतो ना अशा. तर या मर्ज करून अशा दोन लावायच्या अशा.
स्टार्ट. दिवे पेटून पण दाखवते मी तुम्हाला. रेडी आपली फुलवात आणि तेलाची वात आणि एवढ्या वाती बनवल्यात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पण असं वाती बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा वाती कशा झाल्यात त्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. मध्ये नाही ठेवायच्या, आता फ्रीजमध्ये ठेवायच्या, कारण या तुपाच्या असल्यामुळे ना बाहेर वितळून जातील. आणि जर मेणाच्या वगैरे अशा असल्या, डालड्याच्या वनस्पती तुपाच्या असल्या ना तर त्या वितळत नाहीत. पण आता ह्या शुद्ध गाईच्या तुपाच्या आहेत ना, त्यामुळे आता ह्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या आणि हवे तेव्हा वापरायच्या.